नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहे सोमवार, तर चला खूप दिवसांनी मी आणलेला आहे ड्रॅगन. 100 रुपये किलो होते, मुलांना आवडले तर आणले. पहा देत आहे त्यांना कट करून, किती छान लाल लाल कलरचे आहे. चला आता मुलांना देते कट करून आणि मी घेते स्वयंपाक बनवायला. छान होते, 1 किलोमध्ये 3च बसली, 100 रुपये किलो होती. कधीतरी खूप दिवसांनी आणलेला आहे. पहा रेड रेड कलर. चला तर मग आज बनवत आहे मी वरण भात चपाती आणि आज बनवणार आहे मुळा. सोमवार आज उपवास आहे, त्यामुळे उपवास सोडायला लागतो. मुळा आज मुळ्याची चटणी बनवणार आहे. 2 मुळे आणले, 10 रुपयाचे 3 आणलेत, तर 2 मुळ्याची बनवणार आहे हिरवी मिरची टाकून तव्यावर. छान होती हिरव्या मिरचीतली, जिरे मोहरी टाकून. चला आता एक साथच लावत आहे, सो कुकरमध्ये डब्यामध्येच लावत आहे वरण आणि भात सोबतच. जास्त जर बनवायचा असेल तर पातेल्यात बनवत असते, आज नाही बनवायचा. सकाळची काय आहे भाजीपोळी मुलांना डब्याला बनवलेली, त्यामुळे मग थोडंच बनवत आहे. तर टाकलेलं आहे, डाळ धुवून टाकलेली आहे. लगेच डाळीमध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे. भातामध्ये पण मीठ टाकलं, खाली कुकरमध्ये पाणी टाकलं. चला आता हे गॅस पेटून कुकर लावते. आता वरणाचं साहित्य घेते कट करून, टमॅटो, कांदा, कोथिंबीर. चला कांदा पण बारीक बारीक छान असा कट करून घेते. कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे धुवून ताजा ताजा फ्रेश. आता घेते टमॅटो कट करून बारीक. कधी कधी मी वरणात पण शिजायला टाकते, जास्त पिकलेलं नसेल, कच्चा असेल तर वरणात शिजायला टाकते आणि जास्त जर पिकलेला असेल तर फोडणीत टाकते. चला झालेलं आहे हे सगळं साहित्य चिरून. आता घेते लसूण सोलून. जरा जास्त सोलते लसूण. मुळ्याच्या चटणीला आणि वरणाला दोघांना पण. झालेलं आहे सगळं साहित्य करून. आता मुळे घेतलेले आहेत धुवून, आता किसून घेते दोन्ही पण.
छान होते मुळ्याची चटणी. दुधी भोपळा पण कोवळा छोटासा असेल ना तर असं खिसून तव्यावरती द्यायची फोडणी, मस्त लागते भाकरीसोबत, पोळीसोबत. चला आता खलबत्त्यामध्ये घेते लसूण वाटून. लसूण झाला की हिरवी मिरची घेते 4-5 वाटून. खलबत्त्यातली टेस्ट छान लागते आणि तव्यावर बनवलेलं पण तव्यावरची टेस्ट छान लागते. पातेल्यात बनवण्यापेक्षा तव्यावर चटणी करायची, खूप भारी लागते. आता वाटत आहे हिरवी मिरची, छान अशी बारीक वाटून घेते. आणि आम्हाला खलबत्त्यामधलंच वाटलेलं आवडतं खायला. मिक्सरमध्ये फक्त मी शेंगदाणे काढत असते. लसूण, जिरे, हिरवी मिरची मी ह्याच्यातच वाटत असते. चला सगळं साहित्य झालेलं आहे. आता मी घेते करून मुळ्याची चटणी. लगेच पीठ पण मळून घेते 4-5-6 पोळ्याचं. कुकर पण झालेला आहे शिजून. वरणाचं साहित्य कट करून झालेलं आहे. आता मस्त मुळ्याला तडका देणार आहे छान झणझणीत असा. कडक तवा तापलेला आहे, तेल टाकलं. तेल असं कडक तापू द्यायचं म्हणजे आपले जिरे मोहरी टाकली की लगेच कडकड तेल. आणि फोडणी जर छान कडक बसली ना तर टेस्ट पण भारी लागते. हॉटेलमधलं काय खाताय तुम्ही, घरी असं झणझणीत बनवून खा ना, त्याची टेस्ट वेगळीच लागते, ते पण आपल्या हाताने, घरची चव. बघा जिरे मोहरी लगेच फुटली तेलात टाकल्याबरोबर आणि लसूण कढीपत्ता पण लगेच लाल झाला. तेल असं कडक तापू द्यायचं म्हणजे फोडणी आपली छान कडक झणझणीत बसते. चला आता हिरवी मिरची पण टाकून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहे मुळा. चला छान मस्त परतून घेते आणि चवीनुसार मीठ टाकते. हळद वगैरे काहीच टाकायचं नाही. थोडीच बनवली होती पण इतकी छान लागली झाली, टेस्ट झाली होती ना, मुलांना पण आवडीनं खाल्ली, सर्वांना आवडली. तोंडी लावण्यासाठी छान आहे. आता झाकून घेते, थोडंसं वाफळते 2-3 मिनिट. कोवळा मुळा होता त्याच्यामुळं काय लगेच तेलावर वाफळून जाते. चला ते वाफळेपर्यंत आता पीठ मळून घेते मी.
ह्या जर ट्रिक वापरून जर तुम्ही स्वयंपाक केला तर लगे एका तासात बनून जातो पटापट. एकीकडं वरण भात, एकीकडं पोळ्या झाल्या. पोळ्या झाल्या की लगेच वरणाला फोडणी देऊन टाकताना सोबत एखादी भाजी तोंडी लावाय. अर्ध्या एक तासामध्ये स्वयंपाक. छान असं पीठ मळून घेते. आणि हा माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा मैत्रिणींनो. मी नवीन यूट्यूब चॅनल खोललेला आहे. जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट असू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींशी शेअर करा. कमेंटमध्ये पण छान छान कमेंट करा. आहे ही रेसिपी छान झाली, याच्यात असं असं करायला पाहिजे होतं ताई म्हणून असं तुम्ही सांगू पण शकता. असं अनुभवातूनच माणूस शिकतं मैत्रिणींनो. असं कोणीही असं म्हणजे परफेक्ट नसतं. थोडंफार का होईना माझं पण चुकतं, पण अनुभवातून शिकू शकते. त्यामुळे छान छान कमेंट पण करा मैत्रिणींनो. जास्तीत जास्त सपोर्ट असू द्या. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला, पीठ मळून झालेलं आहे. वरण छान शिजलेलं आहे. आता देत आहे वरणाला फोडणी. टाकलेली आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा छान तळत आहे. आता टाकत आहे टमॅटो. टमॅटो पण थोडासा परतवून घेते. पिकलेला आहे त्यामुळे तो लगेच हे होऊन जातो. जास्त तेल पण वापरत नाही मैत्रिणींनो भाज्याला, मी कमीच वापरत असते, दोन किंवा 3 पळ्या. जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट असू द्या मैत्रिणींनो. व्ह्यूज एका दिवसामध्ये कमीत कमी 1000, 500, 1000 व्ह्यूज एवढे वाढत आहेत आणि लाईक आणि सबस्क्राईब अजिबात कोणीही करीत नाही. एका व्हिडिओला एकही लाईक आणि सबस्क्राईब आलेलं नाही आहे. आणि तुम्ही कमेंट पण करत जा मैत्रिणींनो छान छान. मला पण पुढचा व्हिडिओ असा छान बनवायला म्हणजे असं वाटेल की बाबा चला आपल्याला छान छान कमेंट येत आहेत, लाईक सबस्क्राईब होत आहेत, तर चला आपण वेगळे काहीतरी व्हिडिओ छान बनवायचा प्रयत्न करेन मी. त्यामुळे तुमचा सपोर्ट असू द्या. तुम्ही जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. चला, छान वरण पण झालेलं आहे. वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे.
आता ह्याला छान एक दोन उकळ्या येऊ देते आणि नंतर गॅस बंद करते.